नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी. आजच्या ठळक बातम्या.
नमस्कार, आज मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील नरडवे या गावी आहे आणि आज माझ्याच गावी म्हणजे माझ्याच घरामध्ये आज गणपती दिवसाचा आजचा हा जो पाचवा दिवस आहे, आज सहावा दिवस आहे आणि सहाव्या दिवसानिमित्ताने आज गौरी गणपतीचं विसर्जन म्हणतात, अशी आजचा हा सहावा दिवस आहे आणि आज सहाव्या दिवशी गौरी गणपती सहित म्हणजे गणपतींचं विसर्जन होणार आहे. तर या संदर्भात या सर्व आमचे गावकरी मंडळी इथे आलेले आहेत आणि या आता विसर्जनाच्या आधी एक आरती होणार आहे. तत्पूर्वी मी जाणून घेतोय, आमचे ग्रामस्थ आहेत काही. अजय सर, काय सांगाल, आजचा आपला परिचय द्या. आणि
हां, मी अजय सहदेव सावंत या इथल्याच आमच्या प्राथमिक शाळेमध्ये 10 वर्ष सेवा बजावलेली आहे आणि आता मी कासार्डे स्थित कासार्डे साठम या शाळेमध्ये शिक्षक आहे. तर या त्यानिमित्तानं आम्हाला सर्व शिक्षकांना गणपतीची 11 दिवस सुट्टी असते आणि ती गणपतीची सुट्टी आम्ही कुठेही न जाता इथे 11 दिवस गणपती ठेवून हा उत्सव मोठ्या थाटामाटामध्ये आम्ही साजरा करतो. हा इथं माझा घसा बसलेला आहे, तो भजन करून बसलेला आहे. तर रात्रभर आम्ही जवळपास 7-8 7-8 भजनं करतो आणि आमच्या वाडीमध्ये बुवासुद्धा भरपूर आहेत. एक एक आलटून पालटून आम्ही भजन करत असतो, परंतु मंडळीला साथ करत असताना सर्वच बुवा एकमेकांना मदत करत असतो आणि त्याच्यामुळे हा घसा बसलेला आहे. तर आजचा हा सहावा दिवस गौरी गणपती विसर्जनाचा दिवस आहे आणि या गौरी गणपती विसर्जनाच्या निमित्तानं इथं आरती करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. तर या आवाटातील आमच्या या वैशिष्ट्य असं आहे की अगोदर गणपती पोचवण्याच्या अगोदर आरती केली जाते आणि आरती केल्यानंतर वाजत गाजत गणपतीचं मिरवणूक काढत आम्ही एक गणेश घाट बांधलेला आहे. तो गणेश घाट नदीच्या किनाऱ्यावरती आहे आणि तिथं व्यवस्थित असा गणेश भट घाट आमचे सन्माननीय श्री संतोषजी सावंत यांच्या पुढाकारातून हा घाट बांधलेला आहे. तर तिथं सर्व गणपती व्यवस्थित राहतील आणि गणपतीला उपस्थित राहता येईल सर्वांना अशी व्यवस्था केलेली आहे. आणि अगदी नदीच्या काठावरती खडक म्हणून आमच्या नदीचा एक भाग आहे, तो खडकावरती आम्ही असं म्हणतो आणि त्या खडक एवढं पवित्र आहे आणि एवढं शुद्ध आहे की तिथं एकदम स्वच्छता, कुठेही चिखल नाही. तर या खडकावरच आमचं गणपतीचं विसर्जन होत असतं आणि या खडकामुळे एक वेगळी या नदीला ओळख निर्माण झालेली आहे आणि या खडकाची कोंड, या खडकाच्या कोंडीमध्ये आम्ही या गणपतींचं विसर्जन करत असतो आणि आबालवृद्ध सर्वजण या खडकाच्या कोंडीत वरती त्या रुमडाच्या झाडावरून खाली उड्या मारत असतात आणि हा आनंद लुटत आंघोळ करत असतात आणि गणपतीबरोबर आपल्याही अंगामध्ये जी काही दूषित कलुषित जी काही हे असतील, रोगराई असेल, जे काही वाईट विचार असतील, ते सर्वच्या सर्व या नदीमध्ये वाहून टाकून आम्ही गणपतीच्या विसर्जनाबरोबरच एक नवीन तेजानं सर्व वाईट प्रवृत्तींना विसर्जित करून एक नवीन तेजाप्रमाणे आपण सर्वजण आपल्या आपल्या कामाला प्रत्येकजण जात असतो.
काही गुण अवगुण असतील वाहून घालतात.
तर आजचा हा दिवस गौरी गणपती विसर्जनाचा दिवस आहे. गौरीसुद्धा आज या गणपतीबरोबर विसर्जित होणार आहेत. तर सर्वांना या निमित्तानं मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. लोकसत्य वाहिनीसाठी सुद्धा मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. तर हे होते अजय सर. आणि अशा पद्धतीने आज कोकणातील ही सर्व मंडळी एक लाईव्ह दृश्य आपण दाखवू. कॅमेरामन एक, हां, हे सर्व मंडळी आहेत आणि अशा पद्धतीने ही आपल्या वाडीतील सर्व मंडळी एकत्रित आलेले आहेत आरतीसाठी. आणि अशा पद्धतीने जुने जाणकार एक आमचे शांताराम पालव, शांताराम ज्येष्ठ नागरिक आहेत.
शांताराम पालव, गोवा, गोवा, गोवा.
एकंदरीत साधारण साधारण तुमचा आता पूर्वीचं आत्ताचं वय किती आहे?
85.
85. हे एकंदरीत सांगायचं भाविक हो, एकंदरीत सांगायचं झालं तर यांचा उत्कृष्ट असा गळा आहे.
वारकरी बुवा,
पण आताही या सध्या वारकरी भजन मंडळांमध्ये ज्यावेळी आम्ही वारकरी भजन सादरीकरण करायचो त्यावेळी उत्कृष्ट गायक आणि पहाडी आवाजाचं हे एक व्यक्तिमत्व इथे आपल्याला पाहता येईल.
85 वर्ष, पहाडी आवाज, पहाडी आवाज.
पण आता सध्या वयामानापरत्वे त्यांच्या आवाजामध्ये आवाज अजून ठीक आहे, पण काही शारीरिक थोडीशी तकलीफ असल्यामुळे ते गाऊ शकत नाही किंवा येऊ शकत नाही भजनामध्ये. पण अजूनही त्यांच्यामध्ये कुमकुमी आहे की वारकरी भजनामध्ये वारकरी गाणं गाण्यासाठी. तर अशा पद्धतीचे आपले सर्व मंडळी आहेत इथे. तर यापुढे आपण काही दृश्य दाखवणार आहोत.
वेळ झाली आहे छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा Loksatyavani News.
Ganpati Bappa मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ओ खाली बघा, चपला आहेत.
हो.
आज या बालगोपाळांनी आपली जी वेडी 6 दिवस वेडी आपली सेवा केलेली आहे. सर्व मित्रमंडळाने आपलं भजन केलेलं असतं. तसंच यजमान यांनी आपली जी वेडी आपली सेवा केली असतं, ती त्यांच्या हातून कोणाच्या हातून काय चूक अपराध झाली असली तर आपली क्षमा करा. केलेल्या सगळ्यांना सुखी ठेवा महाराज समर्थ. सगळ्या
बरकत द्या, यश द्या, सुख समृद्धी द्या.
द्या महाराज समर्थ. आणि सगळे असे असलेली गोष्टी सगळे मित्रमंडळ एक असून दे महाराज समर्थ. महिला मंडळ सगळे अगदी एक असून दे महाराज समर्थ. आणि तुझं हे पावित्र्य आणि असं हे अबाधित तसंच राखून देत महाराज समर्थ. आणि असंच पुढच्या वर्षी आनंदात या आणि आपली सेवा करून घ्या महाराज समर्थ. मंगलमूर्ती.
नमस्कार. तर आज मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील नरडवे या गावामध्ये आहे आणि आज गौरी गणपतीचं विसर्जन निमित्ताने आज मी गणेश घाटावर आहे. स्थानिक लोक कृपया आणि गणेश भक्त हो, इथे गणेश भक्त उत्साहाने गणेश विसर्जनाच्या कामाला लागलेले आहेत आणि त्यामुळे इथे आवाज ऐकू येत आहे आपणास, आपण पाहत आहात. तर अशा पद्धतीने माझ्या सोबत काही स्थानिक आहेत येथे, तर त्या स्थानिकांना मी या गणेश घाटाबद्दल माहिती देतोय. कॅमेरामन जरा पुढे. तर काय सांगाल आजच्या आपला परिचय द्या.
हा नमस्कार, मी प्रकाश सहदेव सावंत, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, जिल्हा परिषद मुख्याध्यापक. आमचं हे तरुण तळदेव मित्र मंडळ असं हे आमचं या गणेश मित्रमंडळ आहे आणि या मित्रमंडळाला जे जागा लागते ती निसर्गाने आम्हाला दिलेली होती, पण ती कशी जरा थोडी ओबडधोबड होती, त्याच्यावरती गणपती ठेवताना आम्हाला खूप कठीण जात होतं.
मेमरी नाही आहे.
असं असताना आम्ही आमचं मित्रमंडळ जमा हे केलं, चर्चा केली. त्याच्यातून आमचे बंधू संतोष सावंत यांनी इथे ते सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी जिल्हा परिषद ग्रामपंचायतीच्या स्तरावर प्रयत्न केले. ग्रामपंचायत स्तरावर त्यांना प्रयत्न आले नाही, यश आलं नाही, म्हणून त्यांनी जिल्हा परिषद स्तरावरती प्रयत्न करून जिल्हा परिषद शेष फंडातून हा गणेश घाट मंजूर करून आणला आणि तो आम्हा सर्वांना त्यांनी विश्वासात घेऊन कल्पना सांगितली.
येणार येणार. गणपती बाप्पा.
आम्ही त्याप्रमाणे त्यांना साथ देऊन सर्व आमचं अगदी वयोवृद्धापासून लहानापासून मोठ्यापर्यंत सर्व महिला वर्ग, तरुण पुरुष वगैरे सगळ्यांनी, पुरुष स्त्री सगळ्यांनी मिळून हा गणेश घाट आम्ही 7-8 वर्षापूर्वी इथे बांधून घेतला. नंतर आम्हाला आता इथे चांगल्या प्रकारे इथे गणपती मांडण्यासाठी सुद्धा आम्ही अगदी चांगल्या प्रकारे 2 स्तर केलेले आहेत. हे सगळे गणपती जर एकदम विसर्जन करायचे झाले तर कोणत्या प्रकारे गोंधळ होणार नाही अशा प्रकारची आम्ही मांडणी करून हा जो गणेश घाट अगदी हे केलेला आहे. त्याची दरवर्षी आमचं तरुण मंडळ, मुंबईतून येणारे चाकरमानी आमचे मंडळी किंवा इथले गावचे स्थानिक लोक सर्व मिळून आम्ही याची साफसफाई करतो, डागडुजी करतो आणि हा असा आमचा अगदी अद्ययावत म्हणजे या नरडवे गावात आमच्या असा गणेश घाट पाहायला मिळणार नाही अशा प्रकारचा हा गणेश घाट इथे उपलब्ध आहे आम्हाला. आम्ही या गणपतीची आमच्यावर कृपादृष्टीच आहे असं समजतो आणि अगदी त्या गणपती बाप्पाला धन्यवाद देतो किंवा त्याचा आपला आशीर्वाद आम्ही आमच्या पाठीशी असाच राहावा अशी विनंती करतो.
या गणेश घाटासाठी ज्यांनी मोठ्या पद्धतीचं ज्याचं योगदान म्हणतोय तो आपण गणेश संतोष सावंत उर्फ संतोष सावंत घाटे यांचे थोडीशी अधिक उत्तमरित्या या कामासाठी मदत आहे या संदर्भात.
आहे आहे, देते माझ्याकडे.
ठीक आहे. या ठिकाणी संकल्पना जी आहे ती ह्या आमच्या आवाजातून ते आमच्या इथूनच झालेली आहे.
मी.
संतोष बरोबर चर्चा करून त्यांनी मी आणि आमचे असणारे सर्व सहकारी यांनी मी चर्चा केली, बुवा हे करण्यासाठी काय वाटत आहे. तर ते मुंबई चाकरमानी येतात, लहान लहान मुले येतात, पाऊस असतो आणि ते सगळं अगदी अगदी चिखल किंवा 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 तो बोलूट पण झाला असतो, लोक पडायची किंवा काय व्हायची, हे सगळं बघून आमच्या मनाला कुठेतरी वाटलं आणि आमच्या मंडळाने ह्याचा सगळा प्रयत्न केला आणि सगळं श्रेय हा गणेश घाट होण्यासाठी सगळं श्रेय आहे संतोष सावंतचं आहे आणि आमची संकल्पना आणि त्यांचे श्रेय, त्यांच्या श्रेयातून हा गणेश घाट अगदी पद्धती चांगल्या प्रकारे बांधण्यात आला आहे. बांधलेला घाट जो आहे आता 8 वर्ष झाले. ज्यावेळी सर्वे आले, जे इंजिनियर आले सर्वे करायला, जेव्हा त्यांनी बघितल्यानंतर ते अवाकच झाले, अरे हे कसं काय केलात, कुठून केलात, कसे, ही सगळं तुम्हाला आली कशी? मग काय असणारं सगळं असणारं काय विश्लेषण संतोष सावंतनी अगदी चांगल्या प्रकारे केलं. आमचं मित्रमंडळ जे आहे, आमचं मंडळ जे आहे, त्या मंडळाने मला सहकार्य चांगलं केलं, त्यामुळे त्यांच्या सहकार्यातून मी एक अर्ज केलो आणि असे आजपर्यंत आपल्या जिल्ह्यातील अखंड चांगला असा एकमेव असा गट आहे.
गणेश घाटापैकी अच्छा एक हा बरोबर
इतकं सांगतो आणि मी थांबतो.
असं आहे. एकंदरीत एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे, या म्हणीप्रमाणे जर त्याचप्रमाणे यांनी आपली संकल्पना राबवून संतोष सावंत यांनी सर्वांच्या सहकार्याने ही जी गणेश घाटाची बांधणी केली आहे अद्ययावत सुव्यवस्थित अशी आहे आणि खरोखर गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे या गणेश घाटाला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव असं एक मानाचं स्थान मिळालेलं आहे, मॉडेल मिळालेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर एवढं उत्कृष्टरित्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे आणि
आमचं नाही, आमच्या अधिकाऱ्यांचं.
या आपल्या अशा प्रकारचा हा गणेश घाट बांधत असताना इतर ठिकाणी व्यवस्थित त्या निधीचा सुयोग्य उपयोग करत नाही, तर याचा सुयोग्य असा उपयोग म्हणजेच एकदम नदी किनारी शेजारी ज्याप्रमाणे गणपती आपल्याला विसर्जनासाठी सोयीस्कर होतील अशा पायऱ्या इथे केलेल्या आहेत.
व्यवस्थित झालेला आहे. हा, पण आता इथे झालेला
त्याचप्रमाणे इथे फरशी बसवलेली आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारची गुळगुळीतपणा इथे होत नाही. इथे दोन प्रकारचे टप्पे बनवलेले आहेत, म्हणजे इथे जवळपास 20-25 गणपती जरी ठेवले तरी आपल्याला काही प्रॉब्लेम होणार नाही.
कॅमेरा
दोन टप्पे ठेवलेले असल्यामुळे पुढचे गणपती दिसू शकतील, त्याच्या मागचेही गणपती दिसू शकतील. त्याचप्रमाणे इथे संरक्षक कठडा इथे बांधलेला आहे आणि उत्कृष्ट असा कठडा खांब लोखंडी घालून बांधलेला आहे, त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारे खाली रेलिंग केलेली आहे. नदीमध्ये पडण्याची कोणत्याही प्रकारची भीती नाही आणि त्याची डागडुजी करणं दरवर्ष महत्त्वाचं असतं आणि म्हणून चतुर्थीच्या सुट्टीमध्ये आपण चतुर्थीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी सर्व मित्रमंडळातील सर्व लोक इथं येऊन त्याची साफसफाई करतात आणि वर्षभर त्याचं पावित्र्य राखतात. इथे कोणी चप्पल घालून वरती येत नाही, तर त्याचं वर्ष हा आणि इतर कोण कशासाठी त्याचा इथं वापर केला जात नाही. कपडे धुण्यासाठी, कपडे सुकत घालण्यासाठी, फक्त गणपती विसर्जनासाठी याचा वापर केला जातो. तर अशा प्रकारचा हा उत्कृष्ट असा गणेश घाट इथे बनवले असल्यामुळे सर्व भाविकांचं इथे पावसापासून म्हणा, पाण्यापासून, चिखलापासून संरक्षण होऊन गणपती बाप्पाचा जे विसर्जन आहे ते
म्हणजे आजचा दिवस सहावा दिवस आहे आणि गणेशाची कृपा क्षेत्र बघा, गणेशाने आणि वरुण राजाने एक आपल्याला कृपादृष्टीने आपण एक इथे.
तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या.